आज बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं सिद्धार्थ सम्यक संबुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीचा कार्यक्रम आयोजित आहे. हा कार्यक्रम ज्यांच्या माध्यमातून आयोजित झाला ते आमचे वंचित बहुजन आघाडीचे पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष सनी गायकवाडजी, मंचावर उपस्थित पक्षाच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा शारदाताई, या ठिकाणी उपस्थित या अजिंठा नगरमधील आमचे चळवळीतले सगळे सन्माननीय सहकारी, मला माहिती आहे की आपण भीमगीत ऐकत असल्यामुळे मी आपल्याला या बुद्ध जयंतीच्या निमित्तानं फक्त दोन महत्वाच्या बाबी सांगण्यासाठी उभा आहे. एका बाजूला भारत पाकिस्तानचं युद्ध सुरू असताना संपूर्ण देशामध्ये युद्ध आणि बुद्ध अशा प्रकारच्या चर्चा सुरू आहेत. या भारतानं जगाला बुद्ध दिला आणि जगभरामध्ये आता युद्धाची परिस्थिती आहे. भारतातले जवळपास 20 पेक्षा जास्त नागरिक आणि 8 पेक्षा जास्त जवान पाकिस्तानच्या या हल्ल्यामध्ये आपलाही अनेक लोकांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे आपल्याला माझी विनंती आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये सांगितलं जातं की त्यांनी ज्या दिवशी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली त्याच्या फक्त 1.5 महिन्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं. आणि त्या काळातला एक बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतला एक विचारवंत LR बाली नावाच्या माणसानं बाबासाहेबांच्या मृत्यूचं एक वर्णन केलं की बौद्ध धम्माची दीक्षा घेणं हेच बाबासाहेब आंबेडकरांच्या हत्येच्या पाठीमागचं मूळ कारण आहे. अनेक लोकांमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या मृत्यूबद्दल मतभेद आहेत. काही लोक म्हणतात बाबासाहेब आंबेडकरांना डायबिटीज होता, पहाटे झोपेतला हृदयविकाराचा झटका येऊन बाबासाहेबांचा मृत्यू झाला. आणि काही लोकांचं म्हणणं आहे बाबासाहेब आंबेडकरांचा मृत्यू नैसर्गिक मृत्यू नाही आहे. या बौद्ध धम्माच्या स्वीकारल्यानंतर अवघ्या 50 ते 52 दिवसामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा मृत्यू झालेला आहे. आपल्यातल्या अनेक लोकांना माहित नाही. मला अजिंठा नगर आणि पिंपरी हे काय आपल्यासाठी नवीन नाही आहे. किमान बुद्ध जयंतीच्या निमित्तात तरी आपल्या सगळ्यांमध्ये जी आता परिस्थिती आहे या परिस्थितीचं आपल्या सगळ्यांना भान असलं पाहिजे. आपण टीव्ही चॅनल्सवर पाहतो की कमल हसनची मुलगी तिनं बौद्ध धर्म स्वीकारला.
चित्रपटातला हिरो आयुष्यमान खुराना, त्यानं बौद्ध धम्माचा स्वीकार केला. जितेंद्रची मुलगी, त्यांनी बौद्ध धम्माचा स्वीकार केला. अनेक उद्योगपती, अनेक हिरो, हिरोईन, सेलिब्रिटी मोठ्या प्रमाणात बौद्ध धम्माची दीक्षा घेत असताना आपल्या सगळ्यांना हा प्रश्न पडणं स्वाभाविक. पण बौद्ध धम्मामधली एक शाखा आहे निचिरेन बुद्धिझम. आपल्यातल्या अनेक लोकांना याची कल्पना नाही. आज मी बुद्ध जयंतीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना एवढी विनंती करणार आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि 13 नोव्हेंबरला काठमांडू, नेपाळ इथं त्यांचं शेवटचं भाषण झालं. आणि त्या भाषणात ते म्हणतात की अजून 2 वर्ष जिवंत राहिलो तर 5 कोटी लोकांना मी बौद्ध धम्माची दीक्षा देईन. हे त्यांचं शेवटचं भाषण जे काठमांडूला झालं. 14 ऑक्टोबरला त्यांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि 13 नोव्हेंबरला काठमांडू नेपाळमध्ये भाषण केलं. आजपर्यंत काय आपण सगळे मिळून 5 कोटी लोकांना बौद्ध धम्मात आणू शकलो? मी आपल्या सर्वांना या बुद्ध जयंतीच्या निमित्तानं दुसरी अतिशय महत्वाची विनंती करणार की आज सुद्धा बुद्धांचं बुद्ध गयेचं बौद्ध विहार हे आजही ब्राह्मणवाद्यांच्या ताब्यात आहे. त्याची अजून मुक्ती झालेली नाही. इथं बसलेल्या प्रत्येक माणसाला माहिती आहे की आपल्यात सुद्धा शेंबूड आपल्या नाकाला आणि ब्रह्मज्ञान संगे जगाला अशी अवस्था आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. घराघरामध्ये बाबासाहेब आंबेडकर सांगणारी अनेक माणसं आहेत, ज्या इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेला, इथल्या हिंदू धर्माला बाबासाहेब आंबेडकरांनी नरक म्हटलं, नरक. या नरकातून मी तुम्हाला मुक्त करतोय. पण अजून सुद्धा माणसं त्या देवा धर्माच्या नरकामध्ये फसलेले आहेत. अतिशय ढोंगी लोकांचा महाराष्ट्रामध्ये सुळसुळाट. त्यामुळे आपल्या सगळ्यांनी किमान या बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं संकल्प केला पाहिजे. आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून जरी आपले गायक मंडळी या ठिकाणी गाणं म्हणत असले तरी आपल्या गायकाचं गाणं काही चोली के पीछे क्या है हे शोधण्यासाठी आपले गायक आलेले नाहीत. आपले गायक सुद्धा तुमचं प्रबोधन करण्यासाठी झालेले आहेत. पण एवढाच फरक आहे की त्यांच्याकडे गळा आहे, आमच्याकडे नरड आहे. त्यामुळे गायक कोणताही आंबेडकरी गायक फक्त मनोरंजन करण्यासाठी येत नाही.
इथं उपस्थित लोकांना हे समजलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीतलं एक अतिशय जिवंत उदाहरण देऊन मी थांबणार. तुमच्यातल्या अनेक लोकांना अजून लक्षात आलेलं नाही. फक्त बाबासाहेबांची स्तुती करणं, बाबासाहेबांची प्रशंसा करणं आणि बाबासाहेबांच्या जीवनावर काहीतरी आपलं तेल मीठ मसाला लावून बोलणं याच्यानं आंबेडकरवाद मजबूत होणार नाही. जेव्हा या देशातल्या मुसलमानांच्या वक्फ बोर्डाच्या जमिनी भारत सरकारनं आता ताब्यात घेतल्या, पूर्ण देशातले मुसलमान बाबासाहेब आंबेडकरांवर भाषण करतायत. जर मुसलमान बाबासाहेबांवर भाषण करतात, मुसलमान संविधानाची भाषा बोलतात, त्याच पद्धतीनं काल काश्मीरवर हल्ला झाला. बाबासाहेब आंबेडकर एकमेव नेता आहे ज्यांनी या भारत पाकिस्तानच्या फाळणीमध्ये या काश्मीरच्या फाळणीला विरोध केलेला बाबासाहेबांनी. आज 26 लोक गोळे, अरे बाबा बुद्ध आणि बेशुद्ध आहेच कुठं ना कुठं माणसं बुद्ध आणि सगळे रात्रीच्या आता अजिंठा नगरमध्ये काही नवीन नाही. आपल्या सगळ्यांना काय सांगायचं, बाबासाहेब आंबेडकरांच्या इशाऱ्याकडे यांनी त्या काळात पण लक्ष दिलं नाही. बाबासाहेब या देशातला पहिला महापुरुष आहे ज्यांनी पाकिस्तानवर 2 पुस्तकं लिहिली आहेत. एक पुस्तक त्यावर त्याचं नाव आहे थॉट्स ऑन पाकिस्तान. या देशातल्या एकही गांधी, गोळवणकर, आगरकर, चिपळूणकर, सावरकर यांचा कुणाचा दूर दूरपर्यंत पाकिस्तानचा संबंध नाही. भारत आणि पाकिस्तानच्या फाळणीमध्ये भविष्यामध्ये लाखो लोक मारली जातील, देशात कत्तली होतील, या देशात लाखो लोकांचे मुर्दे पडतील. हा इशारा देणारा एकमेव नेता कोण असेल तो बाबासाहेब आंबेडकरच आहे. ऐकलं नाही. हे पाकिस्तानच्या निर्मिती आणि या काश्मीरच्या निर्मितीचं भारताच्या संविधानातलं आर्टिकल 370 सुद्धा लिहिण्यासाठी बाबासाहेबांनी नकार दिलेला आहे. ते बाबासाहेबांनी लिहिलेलं नाही. या पंडित नेहरूने त्या गोपाल स्वामी अयंगर नावाच्या माणसाकडून ते काश्मीरचं लिहून घेतलं. 2 लाख माणसं मेली आहेत आतापर्यंत, 2 लाख. मी हे एवढ्यासाठी सांगतोय की आता भारतातले जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतात, जे स्वतःला सनातनी म्हणतात, जे स्वतःला हिंदू धर्माचे ठेकेदार म्हणतात, ते सुद्धा आता बाबासाहेबांवर भाषण करतायत. ते बाबासाहेबांनाच बरोबर सांगितलं होतं. आज फक्त बौद्धांपुरता मर्यादित विषय राहिलेला नाही. मुसलमान असतील, हिंदू असतील, प्रत्येक माणसामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची जागृती होत चालली आहे. आणि आपल्यामध्ये काय, आपल्यामध्ये फक्त बाबासाहेबांची स्तुती करायची. महार लोक बुद्ध झाले की नाही मला माहित नाही, तो एक विचार संशोधन करण्याचा विषय आहे. पण आपल्यामुळं बुद्धाला लोक महार म्हणून बघायला लागले आहेत.
त्या महारांचाच कोणीतरी देव आहे की काय? ही पूर्ण देशातली परिस्थिती आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला इशारा दिला होता की महार लोकांनी बौद्ध धम्म पाठवला अशी वागणूक आपल्याकडून होता कामा नये आणि त्याचा कटाक्ष पाळण्यासाठी बुद्ध जयंती आहे आणि या ढोंगी लोकांना कुठंतरी धडा शिकवण्यासाठी बुद्ध जयंती आहे. बाबासाहेबांनी आपलं वर्णन केलं होतं, बाराबाईची खिचडी बौद्ध धम्मात येतील आणि नालायकपणा चालू ठेवतील, या नालायक लोकांना बौद्ध धम्मात मी घेणार नाही, ही बाबासाहेब आंबेडकरांची घोषणा आहे. बाबासाहेबांना ढोंगी लोक नको होती, पण आज अतिशय ढोंग माजलेला आहे. हा ढोंग बंद करण्यासाठी आपण सगळेजण कमीत कमी बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी संकल्प केला पाहिजे. मी एवढंच आपल्याला सांगेन की बुद्ध की जमीन को हम वीरान बनने नहीं देंगे और इस देश में दूसरा संविधान बनने नहीं देंगे. संविधान बताता है इंडिया का मतलब है भारत, फिर भारत को हम हिंदुस्तान बनने नहीं देंगे. ज्यांना कळालं त्या सगळ्यांना मी एक आजच्या निमित्तानं विनंती करतो की आपल्या सगळ्या महाराष्ट्रात लाखो करोडो लोक बुद्ध गया ब्राह्मणवाद्यांच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी मैदानात आहेत. बुद्ध गयेमध्ये काही बुद्धांचा जन्म झालेला नाही. या बुद्ध गयेला ब्राह्मणवाद्यांच्या ताब्यातून मुक्त करायचं असेल तर या बुद्ध पौर्णिमेनिमित्त महाराष्ट्रातल्या गावागावामध्ये लाखो लोकांमध्ये जागृती निर्माण करून येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला बुद्धांचा बुद्ध गया हे ब्राह्मणवाद्यांच्या ताब्यातून मुक्त करायचं आहे आणि यासाठी महाराष्ट्रामध्ये सगळे बौद्ध धम्माचे अनुयायी प्रयत्न करतात. मी आदरणीय आपल्या तमाम वंचित बहुजनांचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीनं आज बाळासाहेब आंबेडकरांनी सगळ्या महाराष्ट्राला विनंती केली आहे की जरा ढोंग सोडा आणि सगळ्यांनी बुद्धांच्या सम्यक मार्गावर चालण्याचा आपण संकल्प करूया आणि बौद्ध धम्माला मजबूत करण्यासाठी या बुद्ध गयेला ब्राह्मणवाद्यांच्या ताब्यातून मुक्त करण्याचं काम, त्याचं एक स्वाक्षरी अभियान चाललेलं आहे. त्या स्वाक्षरी अभियानामध्ये आपण सगळेजण पूर्ण ताकदीनं सहभागी व्हा अशा प्रकारची विनंती करतो. हे मी बोलत आहे, एकदा हातवरी करून सांगा, या गोष्टी आपल्याला मान्य आहेत का? माझ्या पाठीमागं घोषणा द्या, बुद्ध गया ब्राह्मणवाद्यांच्या ताब्यातून मुक्त झालीच पाहिजे. बुद्ध गया ब्राह्मणवाद्यांच्या ताब्यातून मुक्त झालीच पाहिजे. त्यामुळे यावर्षीची बुद्ध जयंती ही ब्राह्मणवाद्यांच्या छाताडावर नाचण्यासाठी यावेळची बुद्ध जयंती आहे आणि आपण अजिंठा नगर मधल्या सगळ्या लोकांनी या बुद्ध जयंती निमित्त हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. मी आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय संविधान.